आणि हा सोहळा संपन्न असताना आपल्या सर्वांना सांगावंच वाटतं की हळद आणि कुंकू हे दोघंही जण एका असणाऱ्या सौभाग्यवतीच्या असणाऱ्या कपाळावरती स्वार होत असतात. लग्न झाल्याच्या नंतर कपाळावरती हळदी कुंकू हक्कानं लावलं जातं. हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुद्धा मोठ्या उत्साहानं संपन्न केले जातात. पण त्याचप्रमाणे हळद आणि कुंकू या दोघांचं जर संभाषण या ठिकाणी कपाळावरती एखाद्या महिलेच्या, एखाद्या सौभाग्यवतीच्या सुरू झालं तर हळद आणि कुंकू यांचं संभाषण नक्की काय असेल एका छोट्याशा कवितेमध्ये आपल्या सर्वांसमोर वर्णन करतो. हळद म्हणाली कुंकवाला तुझं आपलं बरं असतं. हळद म्हणाली कुंकवाला तुझं आपलं बरं असतं, कपाळावरचं स्वार होण्याचं भाग्य रोजच तुला मिळत असतं. तिच्या कपाळावर तुझं असणं, अर्थात हळद म्हणते तिच्या कपाळावर तुझं असणं म्हणजे सौभाग्याचं लेणं, ठसठशीत कुंकवानं रूप कसं दिसतं लेखणं. तुझ्याशिवाय कपाळाचं महत्व वाढत नसतं, तुझ्याशिवाय कपाळाचं महत्व वाढत नसतं, माझ्याशिवाय विशेष असं काहीच अडत नसतं. कधी असते मध्ये तर असती माझी जागा तुझ्या बरोबर, मीही बापडी गप्प बसते जशी तुझी सावली. तो कुंकवाचा टिळा म्हणत रुबाबदार पुरुष पण तुझ्याकडे जातं आणि ती हळद म्हणत हळवी बायकी पण माझ्याकडे येतं. बाईनं सदा पुरुषाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून राहायचं हेच तर काळजातील तिला सांगायचं नसावं, पण तरी पण एकच समाधान हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणत नावापासून मिळतो हळदीला मान आणि सौभाग्य समारंभाची वाढते त्याच्यामुळे शान. सौभाग्य सौभाग्याचा सोहळा संपन्न करत असताना हळदीच्या सोहळ्यामध्ये, लग्न सोहळ्यामध्ये विशेष करून सर्वांगाला हळद लागल्याशिवाय सर्वांगाला हळद लागल्याशिवाय विवाह पार पडत नाही आणि हळदीच्या आधी सौभाग्याचं लेणं हे कुंकू कधीच ठरत नाही. असा असणारा हळदीचा विशेष असा कार्यक्रम आपण सर्वजण मोठ्या संख्येनं मोठ्या उत्साहामध्ये आनंदाचा सोहळा संपन्न करतोय. त्यामुळे.